नाव जान्हवी बालाजी लाटे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हेळंब.
मी सहावी वर्गात शिकते. या व्हिडिओ या व्हिडिओतून
मासिक पाळी याविषयी माहिती मिळाली.
गुड टच, बॅड टच याविषयी माहिती मिळाली. आहार कसा वापरावा, पॅड कसा वापरावा, स्वच्छता कशी करावी अशीही माहिती मिळाली.
वो शक्ति है, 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 वो शक्ति है।
अक्का फाउंडेशनतर्फे आनंदी प्रोजेक्ट घेऊन इथे मॅडम आल्या आणि त्यांनी आमच्या मुलींना खूप अशी मोलाची माहिती, जेणेकरून आमच्या मुलींना काहीच माहिती नव्हतं पॅडबद्दल, पॅड कसा वापरायचा, कसं यूज करायचं, बॅड टच कसा असतो, गुड टच कसा असतं. अक्का फाउंडेशन जी आहे, संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी हा प्रोजेक्ट हाती घेतला आहे आणि खूप हा मोलाचा आहे असं मला वाटतं. आणि खरंच त्यांचं मी आमच्या शाळेतर्फे, आमच्या मुलींतर्फे संभाजीराव पाटील साहेबांना मी thank you म्हणू इच्छिते, कारण खूप मोलाचं असं कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे. Thank you Anandi.